पेवर ब्लॉक बनवण्याची मशीन विकायची आहे. मशीनमध्ये काहीही खराबी नाही. मशीन सुपर कंडिशन आहे. फर्स्ट ओनर आहेत. डायरेक्ट जाऊन मशीन पाहू शकता. पत्ता आहे लातूर औसा रोड, निलंगा, वातावरण स्विमिंग पूलच्या बाजूस. अधिक माहितीसाठी संपर्क करा करण सुरवसे यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस सतरा सदोतीस पंचावन्न. शिवशंभू गणेश उत्सव मंडळ, तुपे वस्ती येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एपी सामाजिक न्याय उपाध्यक्ष हनुमंत तुपे यांच्या हस्ते गणपती पूजन व आरती संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. शिवशंभू गणेश उत्सव मंडळ, तुपे वस्ती, वनगळी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एपी सामाजिक न्याय उपाध्यक्ष हनुमंत तुपे, पैलवान तुकाराम पारेकर, निलेश तुपे, धुळा गोळवे, तानाजी गोरवे, राजू केंगार, आर्यन ढोबळे, पांडुरंग गोरवे, विशाल माने, रोहन पारेकर, भोजलिंग केंगार, भाऊसाहेब समोसे, करण गोरवे, महेश तुपे इत्यादींच्या उपस्थितीत व तुपे कुटुंबियाच्या हस्ते मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात गणरायाची आरती संपन्न झाली.
आश्रमाचा वटपा हे सजना संकष्टी पावावे निर्वावी रक्षा हे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.